खामगाव शहरचे ठाणेदार माननीय रामकृष्ण साहेब पवार यांनी केले साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. लहुजी विद्रोही सेना स्टॉलला रामकृष्ण साहेब पवार यांनी भेट देऊन साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण केले व लहुजी विद्रोही सेना बुलढाणा जिल्हाध्यक्ष माननीय रुपेशभाऊ अवसार यांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या व तुम्ही असेच समाजकार्य करत राहा, तुमची प्रगती अशीच हो. तसेच खामगाव शहरामध्ये मोठ्या उत्साहात जयंती साजरी होते. लहुजी विद्रोही सेना खामगाव संघटनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे सुद्धा यावर्षीही साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवातील मंडळींसाठी पोळी व काशी भाडी फळाची भाजीचे जेवण ठेवण्यात आले होते. यावेळी पवनभाऊ माडवंदे, रामा गायकवाड, हरिभाऊ अवचार, नामदेव अवचार, प्रभाकर गायकवाड, रमेश अवचार, मनोज धमेरिया, निलेश धमेरिया, आकाश गायकवाड, सागर अवसलमोल, विठ्ठल आवळे, सचिन अवचार, अनिल शेलारकर, रितेश गायकवाड, कपिल अवचार, करण अवचार, ओम अवचार, वैभव बोरकर व मोठ्या संख्येने लहुजी विद्रोही सेनेचे कार्यकर्ते व खामगाव शहरातील मातंग बांधव उपस्थित होते.